राज ठाकरे UddhavThackeray एकत्र येण्याच्या चर्चेनं महाराष्ट्रातील राजकारणाला वेगळीच दिशा मिळण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं त्याचा थेट फटका उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेला बसण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेत तर शिंदेंची पिछेहाट होईलच, पण महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा त्यांच्या पुढे मोठं आव्हान उभं राहणार आहे. या सगळ्या चर्चांमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू असताना eknathshinde यांनी गुपचूप दिल्लीचा दौरा केल्याचं समोर आलंय. बुधवार eknathshinde आपले नियोजित कार्यक्रम सोडून थेट दिल्लीला गेले. तिथे त्यांनी भाजपच्या बड्या नेत्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केलाय. दिल्लीत यांच्या आणि त्यांच्या मुंबईमधील नियोजित कार्यक्रमांना मंत्री उदय सामंत यांनी हजेरी लावली. विशेष म्हणजे आज गुरुवारी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते मुंबईमधील पुलाला सिंदूर पूल नाव देत त्याचं उद्घाटनही करण्यात आलं. या नियोजित कार्यक्रमाला शिंदे हे गैरहजर राहिलेत. त्यामुळे eknathshinde अजूनही दिल्लीत असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. ठाकरे बंधू एकत्र येत असताना त्यांच्या विरोधामध्ये दिल्लीतून आपल्याला ताकद मिळावी, अमित शहा यांनी मुंबई महापालिका निवडणुकीत लक्ष घालून शिवसेनेला अधिक जागा सोडाव्यात, तसेच रणनीती आखताना शिवसेनेचा प्रामुख्याने विचार करावा, यासाठी eknathshinde दिल्लीत गेले असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. मुंबईच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी आपण आणणं ही आमची जबाबदारी आहे, त्यामुळं eknathshinde साहेब दिल्लीला गेले असतील त्याच भावनेने गेले असतील असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. तर महाराष्ट्रात काय चाललं आहे, सरकारमध्ये जे गँगवार चाललंय त्याची कहाणी सांगण्यासाठी दिल्लीत सांगायला गेले असतील असा टोला Congress चे नेते नाना पटोले यांनी eknathshinde यांना लगावलाय.